मी Democratic Party of India Khanapur तालुका अध्यक्षपदी आतापर्यंत काम करत होतो. मात्र श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं नेतृत्व पाहता व सर्व समाजातील घटकांना घेऊन त्यांच्या होणाऱ्या अन्यायाला न्याय देणारे एकच व्यक्तिमत्व असल्यामुळे व त्यांच्या कामाला प्रेरित होऊन मी आज डी पी आय पक्षाचा राजीनामा राजीनामा देऊन आज वंचित बहुजन आघाडीत काम करणार आहे आणि ते आज प्रवेशही केलेला आहे आणि माझ्या सर्व कार्यकर्ते यांच्याबरोबर आम्ही आज जाहीर प्रवेश केला आहे. आज मी आनंदी आहे. जय भीम, जय संविधान, जय भारत.
आज वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा उत्तर विभागांतर्गत खानापूर तालुक्यामधील विटा शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये बहुसंख्य मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. डी पी आय पक्षाचे तालुकाध्यक्ष अरुणभाऊ धेंडे यांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची आजच्या राजकीय अवस्थेमध्ये आणि व्यवस्थेमध्ये घेतलेली भूमिका त्या भूमिकेला प्रेरित होऊन असंख्य कार्यकर्त्यांच्या सह वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. Vita शहर, खानापूर तालुका आणि सांगली जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी पक्षप्रवेश करून घेत त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा दिलेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडी खानापूर तालुक्यामध्ये पाठीमागच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याच प्रसिद्धी माध्यमातून आपण पाहिलं असेल की एक जाहीर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पंधरा दिवसापूर्वीच झालेला होता. आज देखील पक्षप्रवेश होत आहेत आणि आगामी कालखंडामध्ये देखील आदरणीय बाळासाहेबांच्या भूमिकेकडे पा बघून खानापूर तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पक्षप्रवेश होतील आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी हा एक खानापूर तालुक्यातील जनतेसाठी एक सक्षमपणानं तिसरा पर्याय म्हणून उभा राहील एवढी आशा आम्हाला निश्चितपणानं आहे. आणि या तालुक्यातील सर्व बहुजन आणि वंचित घटकांना माझी विनंती आहे, माझं आपल्या माध्यमातून आव्हान आहे की अनेक दिग्गज पदाधिकारी या पक्षामध्ये काम करत आहेत. आपले जे पण सामाजिक प्रश्न असतील, सामाजिक उपक्रम असतील, यावरती निश्चितपणानं तोडगा वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी काढतील आणि त्यासाठी योग्य तो या पदाधिकाऱ्यांच्या सोबत आपण संपर्क आणि समन्वय साधून आपापली कामं जी प्रस्थापित व्यवस्थेच्याकडून होत नाहीत अशा पद्धतीची सर्व ती कामं आमचे पदाधिकारी निश्चितपणानं तुमच्या पाठीशी ठामपणानं या खानापूर तालुक्यातील जनतेच्या पाठीशी ठामपणानं उभं राहून करून घेतील. एवढंच आज या आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करू इच्छितो.